तुमची मान, पाठ, कंबर किंवा तुम्हाला फ्रोझन शोल्डर असेल किंवा तुमच्या कमरेमध्ये जर गॅप असेल तर तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने जर झोपायला सुरुवात केली तर तुम्हाला जाणवेल की या सगळ्या गोष्टींवरती तुम्हाला छान आणि उत्तम असा पर्याय सापडलाय. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण अनेक व्यक्ती बघतो ज्यांची मान दुखत असते किंवा पाठ दुखत असते, कमरेमध्ये गॅप तर भरपूर जणांच्या आता बघायला मिळतो किंवा हिप जॉईंट असेल त्यामध्ये काहीतरी बिघाड झालेला असतो, यामुळे त्यांना रात्रीचे झोपता येणे हे अतिशय असह्य होते आणि त्यामुळेच जेव्हा ते रात्री झोपतात तेव्हा त्यांना भीती वाटते की आपण जर झोपलोय तर आपल्याला काही त्रास तर होणार नाही ना. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर ती म्हणजे झोपण्याची साधी आणि सोपी पद्धत, ती पण कशी, तर दोन उशांच्या मदतीने. या दोन उशांचा वापर करून आज आपण अगदी झोपण्याची साधी आणि सोपी पद्धत कोणती आहे ते बघणार आहोत. तुम्ही आतापर्यंत दवाखान्यामध्ये कितीही खर्च केला असेल, ऍडमिट झालेले असाल किंवा अनेक पेन किलर्स खात असाल तरी सुद्धा जो फरक तुम्हाला जाणवणार नाही, जो कम्फर्ट तुम्हाला मिळणार नाही, तो तुम्हाला या दोन उशांच्या मदतीने जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हा तुम्हाला तो जाणवेल. चला तर मग मी तुम्हाला करून दाखवते झोपण्याची योग्य पद्धत कोणती. माझ्याकडे दोन उशा आहेत. एक उशी जी आहे ती पातळ आहे आणि एकीची साईज जी ती थोडीशी जास्त आहे, म्हणजे ती जाड आहे. तर जी पातळ उशी आहे ती मी माझ्या डोक्याच्या खाली घेणार आहे, म्हणून मी ती वरती ठेवली, जेणेकरून माझी मान आणि माझ्या शोल्डर आणि मानेमधला जो गॅप आहे तो तेवढा गॅप भरून निघाला पाहिजे, यासाठी म्हणून पातळ उशी जी आहे ती मी जमिनीवरती ठेवली. मोस्ट ऑफ the आपल्याला डाव्या कुशीवरती झोपणं हे चांगलं मानलं जातं. आपण एक कुशीवरती झोपू शकतो. आपण जर सरळ झोपला तर आपल्या कधी कधी चेस्टवरती हा दाब येतो, त्यामुळे आपण एका कुशीवरती झोपणं हे चांगलं असतं. आपण उजव्या कुशीवरती पण झोपू शकतो, पण डाव्या कुशीवरती झोपणं हे जास्तीत जास्त चांगलं असतं, कारण की आपलं हार्ट जे आहे ते थोडंसं डाव्या बाजूला सरकलेलं आहे. म्हणून जेव्हा आपण डाव्या कुशीवरती झोपतो तेव्हा आपल्या हृदयाकडे रक्तपुरवठा हा चांगल्या प्रकारे होतो. चला तर मग अशा प्रकारे आता मी हळूहळू डाव्या कुशीवरती झोपले आणि झोपले. उशीची साईज आपल्याला जास्त नाहीये, इतकीच फक्त साईज आहे, जेणेकरून माझी मान जी आहे ती कम्फर्टेबली उशीवरती राहू शकेल. आता ह्या पहिल्या उशीचा वापर तुम्हाला समजला. आता जी दुसरी उशी आपण घेतली तर ती उशी आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या दोन्ही पाय आहेत, आपल्या दोन्ही पायांच्या मध्ये तिला कम्फर्टेबली ठेवायचे. तिची थोडीशी साईज जी आहे ती जाड आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला झोपायचंय. तर जेव्हा आपण दोन्ही आपल्या पायांच्या मध्ये उशी ठेवतो तेव्हा आपला जो हिप बॉल आहे तर त्याला छान प्रकारे असं त्याला अपलिफ्ट करतो. आपण जेव्हा एका कुशीवरती असं झोपतो तर तेव्हा आपण दीर्घकाळ या स्थितीमध्ये राहिल्यामुळे आपल्या कमरेवरती भरपूर प्रमाणावरती ताण येतो. हा जो हिप्स आहे, या हिप्सचे मसल्स आहे त्यांच्यावरती ताण येतो आणि मग कालांतराने तुमच्या मानेला, पाठीवरती ताण यायला लागतो. तुमच्या कमरेत जर गॅप असेल तर तुम्हाला झोपणे सुद्धा असह्य वाटायला लागते, कारण की या पद्धतीने झोपल्यावरती तुमच्या कमरेच्या ज्या नसा आहेत त्यांवरती ताण येतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा आपल्या दोन्ही पायांच्या मध्ये ही उशी ठेवता तेव्हा तुमचे जे हिप बॉल आहेत किंवा जे सगळे मसल्स आहेत ते सगळे रिलॅक्स राहतात आणि छान प्रकारे तुम्ही झोपू सुद्धा शकता. तुमच्याकडे जर ही उशी नसेल तर तुम्ही उशीच्या ऐवजी ब्लँकेट आहे किंवा आपल्या चादरीची घडी ती सुद्धा आपल्या दोन्ही पायांच्या मध्ये ठेवू शकता. पण तुम्ही आजपासूनच हे करायला सुरुवात करा. तुमच्या कमरेवरचा आणि पाठीवरचा जो ताण आहे तो हळूहळू तुम्हाला कमी झालेला जाणवेल. आज आपण बघितलं की अशा या दोन उशांच्या मदतीने आपण छान कम्फर्टेबली कशा प्रकारे झोपू शकू. तुम्ही सुरुवातीला फक्त जेव्हा आपण एक साइड झोपतो थोड्या वेळाने अर्धा तास एक तास तुमची ही पोझिशन तशीच राहते, पण जेव्हा आपल्याला गाढ झोप लागते तेव्हा आपली पोझिशन आपल्यालाच नकळत आपण वेगळी घेतो. पण तरी सुद्धा जोपर्यंत तुम्ही या पोझिशनमध्ये आहात तोपर्यंत तुम्हाला या दोन उशा नक्कीच मदत करू शकतात. तुम्ही हे आजपासून करायला सुरुवात करा. तुम्हाला 10 ते 12 दिवसांमध्येच हे केल्याने काय फायदा होतोय ते तुम्हाला नक्की जाणवेल. आणि हे सर्व केल्यानंतर तुम्हाला जो फायदा झाला तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या दोन उशांचा वापर करणे तुम्हाला कसे वाटले हेही मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अशीच अजून काही काही छान छान माहिती हवी असेल तर योगा विथ प्राजूला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या वेळेस असाच एक नवीन छान काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.